आता पोह्यांची ऑर्डर केली आहे. दोन प्लेट पोहे सांगितले. चहा मस्त एकदम गोड मोठा चहा आला आणि खटवट होता एकदम. चहा आवडला एकदम. आता ते पोहे सांगितले, गरम गरम पोहे देतात करून. पोह्याची पण टेस्ट मस्त आहे. म्हणजे पहिले पण खाऊन गेलेलो आहे मी, तर भारी आहे पोहे आणि चव पण मस्त आहे, सांबार पण मस्त असतं आहे. बघूया आता केव्हा येतात अजून. म्हणजे 5 मिनटं झालेत येऊन आपल्याला. 10 वाजून 5, 10 वाजून 25 मिनिटाला आपण निघलो रूमवरून. 10:25 30ला आलो आहे. चहा पिऊन झाला आहे, म्हणजे 2-3 मिनटात आलो आपण इथे. रूमवरून इथे यायला 2-3 मिनटं लागले फक्त चालत चालत. आता पोहे आल्यात, खाऊन दाखवतो फोटो तुम्हाला. बघा, आपले ते मित्र आहेत सचिन भाऊ, ते आता ते आलेत बघा हे. आणि दोघे मिळून मग आता नाश्ता करणार, मस्त निघणार. हो चला सचिन भाऊ. हे बार्शीचे आहेत. हाय करा हो. हाय करा ना. हाय लाजतात माणूस.
लाजायचं ना.
मग?
आता सध्याला डोक्यामध्ये एवढा पाऊस पडायला लागलाय, त्यामुळे जरा चला ना.
तर म्हणजे जवळपास 4-5 दिवस झालेत रूमवरच आहे बसून आणि कॉल नसल्यामुळं, मग ड्युटी नसल्यामुळं बोर होतो माणूस ना. आता चाललो आहे सध्या आणि सांगायला नाही करत.
2 दिवसापासून अमर भाऊच खर्च करतो.
ते खर्च जाऊ द्या, खर्च काय बोलत नाही असं, असं काही पण बोलत नसते. खर्च मित्रासाठी रस्ते करत, मग काय करत असतं आहे की नाही मित्रांनो? मग चाललो नाश्ता करायला. नाश्ता पण मस्त पोहे मस्त भेटतात. पोहे गरम गरम पोहे भेटतात, सोबत सांबार पण भेटतो बघा. मग आवडतं आपलं खायला. आता चाललो, जवळच इथून जवळपास म्हणजे 100-200 मीटर आहे. चाललो बोलत बोलत, भेटूया आता तिथं हॉटेलमध्ये गेल्यावर. तोपर्यंत आलोय बघा हॉटेलमध्ये आता मस्त. हॉटेल सांगू ना पोहे मस्त. पहिले दोन चहा घेऊया. दोन कटिंग द्या ना. दोन कटिंग सांगितलं मस्त. आता कटिंग म्हणजे एक मस्त आणि कटिंग घेतल्यानंतर सांगितलं पोहे परत. आलं पिऊन पाणी दिलंय. आता घेतो चहा. चहा आलाय, मस्त आहे चहा.
चहा भारी आहे, एक नंबर चहा आहे. आता पोह्यांची ऑर्डर केली आहे. दोन प्लेट पोहे सांगितले. चहा मस्त एकदम गोड मोठा चहा होता आणि घटवट होता एकदम. चहा आवडला एकदम. आता ते पोहे सांगितले, गरम गरम पोहे देतात करून. पोह्याची पण टेस्ट मस्त आहे. म्हणजे पहिले पण खाऊन गेलेलो आहे मी, तर भारी आहे पोहे आणि चव पण मस्त आहे, सांबार पण मस्त असतं आहे. बघूया आता केव्हा येतात अजून. म्हणजे 5 मिनटं झाल्यात येऊन आपल्याला. 10 वाजून 5, 10 वाजून 25 मिनिटाला आपण निघलो तर रूमवरून. 10:25 30ला आलो आहे. चहा पिऊन झाला आहे, म्हणजे 2-3 मिनटात आलो आपण इथं. रूमवरून इथे यायला 2-3 मिनटं लागले फक्त चालत चालत. तर पोहे आल्यात, खाऊन दाखवतो फोटो तुम्हाला. आलेत पोहे आपल्याला आता खायला. हे बघा, हे पोहे आहेत आणि हे सांबार आहे. सांबार पण घटवट आहे एकदम. हे बघा, मस्त आहे टेस्टीला एकदम. बघूया, खातो, खाऊ आता, खाऊन बघूया पोहे. घरच्यावानी पोहे आहेत, मस्त आहेत, गोड आहे, गोड नाही, तिखट आहे, मस्त आहे, चवदार आहे. बघा ते पोहे सगळे. आणि दोन प्लेट मागवलं, परत परत एक मागवले. पोहे भारी होते, घरासारखे पोहे होते मस्त. केले चक सगळे पोहे एकदम दावा. मी सांबार काय खाल्ला नाही, डायरेक्ट पोहे खातो, चकच केलं डायरेक्ट, विशेष नाही डायरेक्ट. जरा मारा ठेवून दोन पोहे प्लेटवर. तर आता बिल देऊ आणि निघूया इथून. नाश्ता गिष्टा करून बिल दिलं आपण इथून. बिल जवळपास 115 रुपये, 125 रुपये म्हणजे 125 रुपये देऊन 10 रुपये घेऊन चाललं निघू आता आपण. तर आता खायचं कितीला बघू आता काय ते. कितीला दादा हे?
ये 100 का तीन है.
100 का तीन? ये कितने का है?
एक पड़ेगा 40 रुपये का.
30 का देगा? 30 रुपयात घेतलं एक.
का पण ना?
हां, कापून दे मग, मोठं चांगलं दे, गोड असेल तर द्या.
मिठाई तो दे.
मिठाई तर दे, तर ते मग हे करेगा. घेतलं आता एक 40 रुपये, 30 रुपयाचं कापणार मस्त आहे ना. हां, समोर. आता नको.
आता खाली ते चव बी काय.
मस्त काटणार आलं, कापणं मस्त. अर्धा दिवस बाहेर चाललं सगळे. अरे भाई यार, वो निकाल ना.
क्या काटा?
हाँ, काटा निकाल. पैसा देगा तो मेरे गले में वो हो जाएगा ना, नागिन खेलेगा फिर मेरे वो इसमें. हाँ यार, हे काय मस्त कापतोय पण मग. हे बघा.
मस्त आहे तू, गोड आहे वाटतंय का नाही काय माहिती, टेस्ट करून बघूया. नमक है ना? दे ना थोडा नमक दे. किधर है?
नमक तो नहीं है सेठ.
अरे, बहुत बिजनेस करेगा तो सच में ऐसे चाहिए तो दे दे.
मस्त आहे, एकदम गोड आहे. खाऊन पाहायला आपण. भावाला काही काटे काढले नव्हते, काटे काढ सांगितले भाऊला, दिले भाऊन काटे काढून. मस्त गोड आहे. चला, घेतलं भाऊला मला कापणं आता. या रायडरकडे काही काही कॅश म्हणजे हे नव्हतं, स्कॅनर नव्हतं, कॅश ऑन डिलिव्हरी होती.
त्याचं ते ते म्हणलं की
म्हणजे पैसे द्या आणि घ्या. तर आपल्याकडे काही पैसे नव्हते, मग आपण दुसऱ्याकडे स्कॅनर करून त्याला पैसे दिले. 30 रुपयात मस्त, 40 बोलला होता, 30 रुपये दिलं त्यानं. गोड पण आहे. पहिले दवाखान्यात जाऊया, दवाखान्यात जाऊन यायचं थोडं. हातावर दुखतंय, हात उजवा उजवा दुखराला आहे, तर जाऊन येऊ. आणि आपला सरकारी दवाखाना जिंदाबाद आहे. 10 का पावती खोलून लेके जाके आओ, आहे का नाही? चला, भेटूया दवाखान्यातून आल्यानंतर. दवाखान्यात आपण आणि दवाखान्यात आलो आता, दवाखान्यात बघूया काय होतं ते. साईडला साईड म्हणजे बाबा उजवा हात दुखतोय माझा, तर दवाखान्यात बघू आता. रक्त चेकअप करतोय आता. रक्त चेकअप करून बघूया आणि ते काय नाही. चेकअप लावलं तर मला शुगर चेक करायला सांगितलं, बीपी चेक करायला सांगितलं. चेक केली बीपी, नॉर्मल बीपी.